जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र एस कुमार. आज मदन भाऊ खरात भोकरदन तालुक्यातील पळसखेडा या ठिकाणून हे शेतकरी आले. यांनी एक एकर टरबुजाचा प्लॉट लावलेला आहे. टरबुजाचा प्लॉट लावल्यानंतर सेटिंग वगैरे व्यवस्थित झाल्यानंतर त्यांना शेतामध्ये कुठंतरी फळमाशीचा अटॅक दिसतोय आणि फळमाशी ही शेताला शेतातील जे काय फळ असेल तर फळाला डंक करून त्या ठिकाणी फळाची सड होते. तर त्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक मारून सुद्धा रिझल्ट भेटत नाही. त्याला एकमेव उपाय ह्योच असतो की शेतातील फळमाशी ह्या मक्षकरीच्या वड्या लावून त्यांचं आकर्षण करून त्या ठिकाणी त्यांना नष्ट केलं जातं. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आज मदन भाऊ आले होते, यांना आपण पाटील बायोटेक या कंपनीच्या मक्षकरीच्या वड्या दिल्या. अत्यंत स्टँडर्ड अशा वड्या आहेत, यांचा स्मेलसुद्धा जास्त दिवस टिकून राहतो. या ग्लासमार्फत त्या शेतामध्ये लटकवायच्या असतात. एकरी पंधरा या प्रमाणात या लटकाव्या लागतात. या ठिकाणी शेतकरी बंधूंनो, शेतामधील जे काय नर असेल फळमाशीचे तर ते मक्षिकरीच्या वडीच्या मार्फत आकर्षित केल्या जातात आणि त्या ठिकाणी ग्लासमध्ये आल्यानंतर ते नष्ट होतात. त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू होऊन त्या ठिकाणी शेतामधील जे काय फळमाशीचे नर हे शेतामध्ये नुकसान करतात, तर त्यांचं नियंत्रण झाल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी ज्या फळांची सड होते तर ती जाग्यावरती थांबून जाते. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, सेटिंग झाल्यानंतर दुसरी एक समस्या येते, कारण की वेलवर्गीय पिकामध्ये दोन गोष्टीचा सर्वात मोठा प्रादुर्भाव असतो. एक असतं सेटिंग झाल्यानंतर परागीकरण करण्यासाठी मधमाशीची खूप मोठ्या प्रमाणात समस्या असते आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे फळमाशीचा प्रादुर्भाव असतो. एका ठिकाणी आपल्याला फळमाशी नियंत्रण करावं लागते आणि दुसऱ्या ठिकाणी सेटिंग करण्यासाठी आपल्याला मधमाशी आकर्षण करावं लागते. तर खूप काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मधमाशी बसत नाही किंवा मधमाशी म म त्या ठिकाणी मधाचा म मधमाशीचे जवळ असून सुद्धा त्या ठिकाणी जर बसत नसेल आणि तुम्हाला मधमाशीचं आकर्षण वाढवायचं असेल तर पाटील बायोटेकनं हे क्वीन बी नावाचं एक प्रोडक्ट दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला हे प्रोडक्ट फवारणी केल्यानंतर मधमाशी मधमाशी तीन अवस्थे तीन प्रकारच्या येतात. त्यामध्ये वर्कर माशी वेगळी असते, नर मा नर वेगळा असतो आणि मादी वेगळी असते. तर जे वर्कर मध शोष शोषण करून मध तयार करतात तर त्या माशीला आकर्षित करण्याचं काम हे क्वीन बी करतं. याची फवारणी केल्यानंतर आपल्याला लगेच शेतामध्ये मधमाशी दिसल आणि आपल्या शेतामध्ये जे काय वेलवर्गीय पिकामध्ये नरकळी आणि मादीकळी वेगवेगळी असते. मादीकळीला परागीकरण नसल्यामुळं त्या ठिकाणी नाराचं परागीकरण मधमाशीमार्फत होऊन जास्तीत जास्त फळ निर्मितीला सुरुवात होते. शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये जर मधमाशी नसेल तर तुम्ही क्वीन बी या प्रोडक्टची फवारणी करा. फक्त फवारणी करता करताना कोणत्याही रासायनिक पंपाचा वापर करू नका किंवा रासायनिक औषधी फवारू नका. त्याच्या अगोदर तुम्हाला काय जे रासायनिक औषधी फवारायचे ते फवारून घ्या आणि शक्यतो फवारणी जर बुरशीनाशक वगैरे करायचे असेल तर संध्याकाळच्या टायमाला करा आणि याचा तुम्हाला तीस एम एल प्रतिपंप या प्रमाणात क्वीन बी हे स्पेशल शुद्ध पाण्यामध्ये फवारणी करा. अधिक माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. जर तुम्हाला वेलवर्गीय पिकामध्ये फळमाशी किंवा मधमाशीसाठी का प्रोडक्ट हवे असेल तर संपर्क करा. Thank you.